लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील नागरसोगा येथे एका महिलेने तिच्या वयोवृद्ध आई वडिलांसह केवळ न्याय मिळावा या उद्देशाने पंधरा दिवसाच्या लहान मुलीसह आमरण उपोषण सुरू केले आहे. महिलेच्या म्हणण्यानुसार विवाहानंतर निलंगा येथील राहणी बदलल्यामुळे दोन लहान मुलींचा संगोपन करणे तिच्यासाठी अत्यंत अवघड झाले आहेत आणि अनुदान बंद झाल्यामुळे उपोषण सुरू करण्याशिवाय तिच्या हातात काही पर्याय उरला नाही. या घटनेमुळे नागरिकांचीही मोठ्या गर्दी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पाहायला मिळाली.
लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिसणारी ही दृश्य खूपच वेदनादायी आहेत. नागरसोगा येथील रहिवासी महिला तिचे वयोवृद्ध वडील आणि आई यांच्यासोबत उपोषण करीत आहे. ही महिला सांगते की माझे अनुदान जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बंद झाले, त्यामुळे मुलींचे पालन पोषण करणे कठीण झाले. मी अनेक वेळा निलंगा नगर परिषदेवर अर्ज केला, पण न्याय मिळाला नाही. सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ यावर भर दिलाय, पण माझ्यासाठी या शब्दांचा काहीच उपयोग नाही. महिलेने पुढे सांगितले की माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या परिस्थितीमुळे मला निलंगा येथे पिवळे अंत्योदय रेशन कार्ड दिले जावे. माझ्या मुलीसह मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सोडणार नाही जोपर्यंत न्याय मिळत नाही. सदर प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन नागरिक, स्थानिक नेते आणि पत्रकारांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात झाली. महिलेला तात्काळ अनुदान सुरू करण्यासाठी प्रशासनाकडे विनंती केली जाते. त्यानंतर महिला आणि तिच्या कुटुंबियांनी आपला हेतू स्पष्ट केला की राहण्यासाठी जागा मिळेपर्यंत आणि अनुदान पुनर्संचित होईपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. मुलगी पंधरा दिवसांची असून तिच्या पालन पोषणासाठी सरकारने त्वरित उपाययोजना करावी. सदर प्रकरणावर प्रशासन आणि स्थानिक राजकीय नेते लक्ष ठेवत असून त्वरित न्याय मिळवून देण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत.
ही घटना आपल्याला एकच कठीण सामाजिक परिस्थितीची जाणीव करून देते, जिथे एका गरीब महिला आणि तिच्या कुटुंबियाने न्याय मिळवण्यासाठी आपल्या प्राणाची आणि आरोग्याची पर्वा न करता आमरण उपोषण सुरू केले आहे. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या प्रकरणावर त्वरित लक्ष देईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शहरातील नागरिक, प्रशासन आणि राजकीय नेते यांच्याकडून योग्य ती कारवाई होईल की नाही हे पुढे पाहणे महत्त्वाचं ठरेल.